नमस्कार विद्यार्थी व पालक मित्रांनो, CAREER MAKING GUIDANCE YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत करून एक महत्त्वाचं लेटेस्ट अपडेट आपल्यासमोर घेण्यासाठी मी आलो. वास्तविक नॅशनल मेडिकल कमिशन, ज्याला आपण NMC म्हणतो, याने एक लेटेस्ट अपडेट आपल्यासाठी दिलेलं आहे. ते म्हणजे NEET UG 2025साठी प्रायव्हेट किंवा सेमी गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेजेसमध्ये संपूर्ण भारत देशामध्ये कसल्याही प्रकारचं सीट इन्क्रीमेंट होणार नाही. वास्तविक काही कॉलेजेसमध्ये आपले सीट इन्क्रीमेंट होण्यासाठी आपल्या NMCकडे ज्यावेळेस केलं होतं, अशा विद्यार्थ्यांसाठी तुम्हाला ज्या ठिकाणी काही सिस्टम लावलेली होती की ज्या आपल्या कॉलेजबद्दल फार छान गोष्टी सांगून आपल्या कॉलेजमध्ये सीट इन्क्रीमेंट व्हावी याच्यासाठी सेटिंग लावण्यात आलेली होती, ती उघड झाल्यामुळे CBIच्या माध्यमातून हे CBIमधून हे उघड झालेलं असल्यामुळे हे सीट्स कसल्याही प्रकारचं प्रायव्हेट कॉलेजमधील सीट इन्क्रीमेंट होणार नाही अशा प्रकारचा डिसिजन यावर्षी NMCने घेतलेला आहे. वास्तविक NMC हे एक नॅशनल मेडिकल कमिशन आहे की जे संपूर्ण भारत देशातील MBBS असेल किंवा सर्व मेडिकल कोर्सेसमधील कॉलेजेसमधील असणारा स्टडी कुरिक्युलम किंवा सीट मधील संदर्भात, सीट इन्क्रीमेंटच्या संदर्भामध्ये किंबहुना सर्व प्रकारच्या कंट्रोल होणाऱ्या सिस्टम ह्या NMCच्या माध्यमातून सांगतात. एखाद्या कॉलेजला नवीन मान्यता मिळाली किंबहुना सीट इन्क्रीमेंट झाली तर ते NMCवर अपडेट झाली तरच खऱ्या अर्थानं ते अपडेटेड झाले असे म्हटले जातं. त्यामुळे NMC एक नॅशनल लेवलवरती नॅशनल मेडिकल कमिशन नावाची एक सिस्टम आहे की जी सिस्टम 100% मेडिकल कॉलेजवरती कंट्रोल करत असते. वास्तविक MCC असेल किंवा NTA असेल किंबहुना सर्व ज्या काही सिस्टम आहेत याच्यावरती कंट्रोल करण्यासाठी NMC नावाचं सर्वोच्च भारत देशामधील कमिशन असतं. या सिस्टममध्ये यावर्षी CBIने छापा टाकून काही प्रायव्हेट कॉलेजेसमध्ये आपल्या कॉलेजमध्ये सीट वाढवण्यासाठी <clears throat> positive things मांडण्याचा प्रयत्न केला आणि ते उघड झाल्यामुळे NMCने एक महत्त्वाचा डिसिजन आपल्यासमोर घेतलेला आहे. तो म्हणजे यावर्षी 2025च्या विद्यार्थी आणि पालकांना जो महत्त्वाचा अपडेट देणं इच्छित आहे तो म्हणजे प्रायव्हेट किंवा सेमी गव्हर्नमेंट कॉलेज संपूर्ण भारत देशामधील कॉलेजेसमध्ये कसल्याही प्रकारची सीट इन्क्रीमेंट यावर्षी तरी निदान होणार नाही. याचा अर्थ असा नव्हे की गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेजेसमध्ये सीट वाढणार नाही. <clears throat> नवीन कॉलेज जे प्रायव्हेट असेल किंवा सेमी गव्हर्नमेंट असेल, डीम्ड असेल किंबहुना गव्हर्नमेंट कॉलेज असेल ते वाढण्याबद्दल कसल्याही प्रकारची अडचण नाही. परंतु जे काही प्रायव्हेट कॉलेजमध्ये सीट इन्क्रीमेंटच्या संदर्भामध्ये काही कॉलेजेसने जो अप्लाय केलेला होता तो सर्व प्रकारचा कॅन्सल करण्यात आलेला आहे. आपल्या सर्व विद्यार्थी आणि पालकांना एक लेटेस्ट अपडेट जो NMCने दिलेला आहे तो देणं अपेक्षित होतं की यावर्षी 2025मध्ये एक NMCने महत्त्वाचा डिसिजन जो गेलेला आहे तो सेमी गव्हर्नमेंट कॉलेजेसमध्ये एकही सीटची इन्क्रीमेंट होणार नाही. 2026मध्ये होऊ शकते, गव्हर्नमेंट कॉलेजमध्ये सीट इन्क्रीमेंट होऊ शकते, नवीन प्रायव्हेट कॉलेज येऊ शकतात, नवीन डीम्ड कॉलेज येऊ शकतात, नवीन गव्हर्नमेंट कॉलेजसुद्धा येऊ शकतात. परंतु seat increment in private college यावर्षी 100% बॅन करण्यात आलेला आहे. हा लेटेस्ट अपडेट आपल्या सर्व व्ह्युअर्स आणि विद्यार्थी आणि पालकांपर्यंत आपण आणून देण्याचा जो प्रयत्न केला आहे, या प्रयत्नाला कदाचित आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, त्याचबरोबर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा. एवढंच या निमित्ताने. जय हिंद, जय महाराष्ट्र.